नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजनेमध्ये जर तुम्हाला शक्ती, जैन, ओसवाल, इकोजेन, C R S यासारख्या टॉपच्या कंपन्या निवडायच्या असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आता पाठीमागे आपण कंपन्या कधी ऍड होणार, आता कंपन्या ऍड पंचवीससाठी कधी ऍड होणार किंवा तेवीस चोवीससाठी ज्यांनी प्रतीक्षेत आहेत त्यांना कंपन्या दिसत आहेत पण त्यांना शक्ती, जैन, ओसवाल यासारख्या टॉपच्या कंपन्या आहेत त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. लक्षात घ्या, या कंपन्या निवडणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की बऱ्याच साऱ्या लोकांना या कंपन्या निवडायच्या आहेत पण कंपनीचा कोटा लक्षात घ्या, महाराष्ट्रातील सर्वच लोकांना या कंपन्या हव्या असतात. कंपनी ऍड झाल्या झाल्या तर काही क्षणातच या टॉपच्या कंपनीचा कोटा संपला जातो, त्यामुळे तुम्हाला कंपनी ऍड झाल्या झाल्या माहिती होणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी आपण पहिल्यांदा या ठिकाणी स्क्रीन रेकॉर्डिंग पहा पहा आपल्या मेंबरशिप ग्रुपचं, यामध्ये सर्वांनी आपल्या ग्रुपमध्ये जे ऍड झाले त्यांनी भरपूर जणांनी शक्ती, ओसवाल, जैन यासारख्या टॉपच्या कंपनी निवडल्या आहेत. मी म्हणत नाही, या ग्रुपचा लाईव्ह तुम्हाला दाखवत आहे, या माध्यमातून तुम्ही पाहू शकता. त्याप्रमाणे स्क्रीनशॉट पण या ठिकाणी काही मी दाखवण्याचा प्रयत्न करेन, जेणेकरून ग्रुपचा किती फायदा होतो आपल्या तेही तुम्हाला समजून जाणार आहे. मेंबरशिप ग्रुप जॉईन करणं का गरजेचं आहे, तर तुम्हाला ह्या कंपन्या आपल्या ग्रुपच्या माध्यमातून शंभर टक्के भेटणार आहेत. आता कंपनी ऍड होतात, कधी ऍड होतात हा बाकीचा विषय झाला, पण ऍड झाल्या झाल्या आता हे कंपन्या ऍड होणार आहेत, कारण की शंभर टक्के काही दिवसातच या कंपन्या वेंडर लिस्ट पंचवीस साठी पण ऍड होणार आहेत आणि तेवीस चोवीस साठी पण ह्या ज्या टॉपच्या कंपन्या ऍड होणार आहेत त्याची हे अपडेट आपण मेंबरशिप ग्रुपवर तुम्हाला देणार आहेत. पण लक्षात घ्या, मेंबरशिप ग्रुप जॉईन करायचा असेल तर या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर आहे, फक्त मेसेज करा, ज्यांना जॉईन करायचं आहे त्यांनीच मेसेज करा. आता सध्या आपला चालूचा जो मेंबरशिप चार्ज आहे तो एकोणसाठ रुपये आहे. आपले एक हजार मेंबर झाल्यानंतर तो चार्ज आपण नाईन्टी नाईन रुपये करणार, नव्याण्णव रुपये हा चार्ज करणार आहे. त्यामुळे आताच तुम्हाला ग्रुप जॉईन करणं फायद्याचं ठरणार आहे, कारण की आपण एक हजार मेंबर झाल्यानंतर चार्जमध्ये थोडासा वाढ वाढ करण्याची शक्यता आहे. तर लवकरात लवकर ग्रुप जॉईन करा. या ठिकाणी लाईव्ह रिझल्ट पण पाहू शकता, तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला हवी ती कंपनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला निवडता येणार आहे. आणि आपल्या ग्रुपचा रिझल्ट असा आहे की ज्यांनी ज्यांनी ग्रुप जॉईन केलेला आहे त्यांना शंभर टक्के फायदा झाला आणि ज्यांना हवी ती कंपनी निवडता आली आहे. तुम्हालाही या कंपनी निवडायची असेल तर शंभर टक्के ग्रुपचा फायदा होणार आहे. ग्रुप जॉईन करून ठेवा, नॉमिनल चार्ज सध्या ते नॉमिनलच चार्ज ठेवलेले आहेत आपण, त्यामुळे लवकरात लवकर ग्रुप जॉईन करून ठेवा. फक्त मेसेज करू नका, ज्यांना ग्रुप जॉईन करायचा आहे त्यांनीच मेसेज करा. खूप सारे व्हॉट्सअपला मेसेज येतात की काय प्रोसेस आहे, काय प्रोसेस आहे, पुढं कोणीही काय प्रोसेस करत नाही. त्यापेक्षा ज्यांना जेन्युनली जॉईन करायचं आहे, खरंच जॉईन करायचं आहे त्यांनीच फक्त मेसेज करा. नॉमिनल पेमेंट आहे, पेमेंट करून टाका.
काही वेळातच तुम्हाला ग्रुपमध्ये जॉईन केलं जाईल आणि शंभर टक्के गॅरंटी देतो की तुम्हाला ग्रुपमध्ये जॉईन झाल्यानंतर कंपनी ॲड होण्यापासून ते तुम्हाला या कंपनी सिलेक्ट, आता ग्रुपवर आपले ज्यांना सिलेक्ट करण्यामध्ये प्रॉब्लेम येत असतो, त्यांना सिलेक्ट करता येत नाही व्यवस्थित कंपनी, त्यांनाही मदत केली जाते. त्यामुळे ग्रुपचा तुम्हाला सर्व दृष्टीने एक नंबर फायदा होणार आहे. त्यामुळे मेंबर मेंबरशिप ग्रुप जॉईन करून ठेवा. येत्या काळात कंपनी ॲड झाल्यानंतर याचा शंभर टक्के फायदा होईल तुम्हाला तुम्हाला आणि आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहेत की कोणत्या कंपनीचा किती कोटा आहे. मागे पण आपण सांगितलं होतं, पण काही कंपन्या त्यामधून राहिलेल्या आहेत. व्हिडिओ आपले नेहमी पाहत जा, चॅनलला सबस्क्राईब करत जा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना ज्यांना या कंपन्या हव्या आहेत त्यांना. लक्षात घ्या, कोटा लवकरच ॲड होणार आहे आणि मेंबरशिप पण आपली एक हजारच्या पलीकडे लवकरच जाणार आहे.